मित्रांनो तुम्ही बघू शकता हा विक्रम होते आणि अं, आपला वरती sunroof open
sunroof
sunroof
करण्यासाठी तिला रिक्वेस्ट करतोय तर बघूया
हा
हा ते बोल Vikram
Hey Venue open in the sunroof sunroof off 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 बंद बंद.
Dot. Right.
तर हे guys welcome to my YouTube channel ज्याचं नाव आहे Rajesh Pachkude Vlogs. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण जरा एक युनिक असं प्लॅन केलेलं आहे आम्ही तर आपल्याकडे एक कार आले वॉशिंगला तर त्या कारमध्ये एक सिस्टीम आहे ऑटोमॅटिक की काय होते sunroof open होतो ऑटोमॅटिक बोलल्यानंतर तर गुगलला नाही ती ती तिचं सिस्टीम आहे कंपनीची हां तर अं, तर ती सिस्टीम आहे ॲडव्हान्स असते ती हा तर ती ॲडव्हान्स सिस्टीम प्रत्येक गाडीला असतेच तर तिला बोलल्यानंतर ती ओपन होते sunroof जे आहे ते.
हम्म. हा गुगलला बोलल्यानंतर मग हा. त्या सिस्टमचं नाव काय हम्म. हम्म. हम्म.
तर ते आम्हाला ओपन करायचं आम्हाला हेच जमतंय ते पण आम्ही विक्रम मोदीला ओपन करायला सांगतोय. तर अं, विक्रम बोल काय होतं बघूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा चल बोलतो ना.
थांब थांब काय बोलशील सांग. हे वेन्यू
हे वेन्यू खुलदे सिमसिम.
असं नाही.
हा, खुलदे सिम sunroof.
हा खुलच्या sunroof हे हा
हा एक हा एकदम मराठी टेक्निशियन माणूस आहे त्याला खास बोलण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे.
हा
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा विक्रम होते आणि अं, आपला वरती sunroof open
sunroof
sunroof हा.
करण्यासाठी तिला रिक्वेस्ट करतोय त्या
हा हा
अच्छा
सिस्टमसाठी तर बघूया
हा ते बोल Vikram
Hey Venue open in the sunroof
Opening.
आई शप्पथ, विक्रमचं ऐकलेलं आहे
आणि
आता आता बंद करतो आता बंद करतो आता
आणि आणि मित्रांनो त्या गाडीनं ऐकलं विक्रम मोठेचं वाक्य हाय शब्द म्हणजे इंग्लिश प्रॉपर बोललाय तो ह्याचा अर्थ
यार
आता आमचं ऐकतो का बघूया.
इंग्लिश हा, तू बोल.
हं.
हे वहिनी sunroof बंद कर.
हा.
ही वहिनी कोण?
वेन्यू रे.
हा, असं बोल. हे वेन्यू
हे Venue coming in the sunroof
असं नाही आता बोल.
नाही हे Venue please
hey Venue sunroof in the off.
रुको जरा.
please हे वेन्यू
Please.
ऐकलं अरे ह्याला काहीतरी वेगळंच करायला हा.
हा
तर बघू शकतो मित्रांनो हा असं बोल थांब एक मिनिट थांब थांब
हा मी एक मिनिट. हा मी बोलतो हे वेन्यू
कौन है ये लोग?
Please
Setting the temperature.
नको हे वेन्यू please sunroof is off open दिसतंय
कहां से आते हैं ये?
Please repeat your last command.
हा लास्ट मोमेंट हा हे venue
ऑफ
Sorry, I don't understand.
अरे लास्ट मोमेंटच ती बोलायला बोलते की लास्ट मोमेंट काय आहे तुझी तर sunroof ऑफ कर
sunroof
I am sorry that I was not able to help you with your request.
तू सुक्याविरी जीव देस तुझ्या बघ तुझं ऐकत नाही आहे not not equal
तसं नाही ती बोलते लास्ट मोमेंटचं बोल म्हणजे ऑफ the sunroof असं काहीतरी बोल थांब
हा.
off the sunroof
एक मिनिट परत बोल आता.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
Off Venue sunroof off
Sorry.
swing काय
swing काय
इथं स्विंग पण आलेला आहे आता आता विक्रम बोल आता एक मिनिट बोल.
आता विक्रम द्या
हे वेन्यू वेन्यू sunroof तो ऑफ.
ऐकला नाही रे ते तू परत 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 परत.
अरे मी बोलतो.
आम्ही बोलतोय. हे वेन्यू sunroof off off sunroof हे ऐ- ऐकतच नाही
मरा मराठी नाही ऐकू शकत?
sunroof बंद कर.
हा, मी बोलतो मी बोलतो हे venue off sunroof
हम्म.
Please repeat your last command.
Sunroof off
Sorry, I didn't understand that. Try.
Sunroof off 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 बंद बंद
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
I am so sorry, I still didn't understand what was said.
अरे sunroof बंद पर पर पर
अगो चंद्रू बंद कर.
अगो बाया तुला sunroof बंद करा सांगितलं तू sunroof बंद ऑफ.
मित्रांनो या गाडीला हैराण करत आहे.
बंद म्हणजे ऑफ
इथे इथे नेव्हिगेशन दाखवते ते राहू दे. मी काय म्हणते ते मॅन्युअली आपण बंद करूया.
I still didn't understand what was said.
तर ते
Please not able to help you
ए तू गप
तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा आणि लाईक करा शेअर करा अजून- अजून आम्ही इंटरेस्टेड असे ब्लॉग घेऊन येऊ
with the request.
येऊ जय श्रीराम.
छोटे मोठे तर तर भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये
रामाचा भक्त ऐसा.
चला तर बाय.